Dhurkheda M I D C Tata project limited कंपनीमध्ये रात्री साडे अकरा वाजता ऋषिकेश दिलीप शंभरकर मशीनमध्ये दबून गंभीर जखमी झाला होता. त्याचा नागपूर येथील मेडिकलमध्ये उपचार झाल चालू होता. त्यानंतर पंधरा ऑगस्ट रोजी उपचार चालू असताना त्याचं दुःखद निधन झालं. टाटा प्रोजेक्ट लिमिटेड कंपनीने लवकरात लवकर त्याच्या कुटुंबाला साठ लाख रुपयांची आर्थिक मदत करावी अशी मागणी कामगार अध्यक्ष संजीव लोखंडे यांनी केली असून याच्या नेतृत्वात नायब तहसीलदार मनोज वाडे यांना निवेदन देण्यात आले.
माननीय नायब तहसीलदार मनोज वाडे यांना आज निवेदन देण्यात आले की ऋषिकेश दिलीप शंभरकर, राहणार जोगीडाना पेठ, उमरेड यांचं नऊ आठ दोन हजार पंचवीसला टाटा प्रोजेक्ट लिमिटेड येथे ॲक्सिडेंट झाला होता. त्यांना नागपूर येथे रेफर करण्यात आले होते. तरी पण वंचित बहुजन आघाडीची मागणी अशी आहे की त्यांच्या परिवाराला साठ लाख आर्थिक लवकरात लवकर जाहीर करावी, त्यांच्या कुटुंबाला कुटुंबांना एक परमनंट ड्युट्या देण्या देण्यात यावी. काही कामगारांचे सहा महिन्यापासून पी एफ भरले नाही, ते भरण्यात यावे. सेफ्टी बूट मिळत नाही. अशा अवस्थेमध्ये लवकर लवकर आमच्या उमरेड विधानसभेचे आम आमदार यांनी या निवेदनाची दखल घ्यावी व माननीय पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पण आम्ही निवेदन सादर केले आहे.